श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, काही लोक घरातील तिजोरी किंवा पैशाची जागा रिकामी ठेवतात, परंतु वास्तूमध्ये ते योग्य मानले जात नाही. पैशासोबतच या पाच गोष्टी तिजोरी ठेवाव्यात असं म्हणतात. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा तुम्हा सर्वांवर राहते आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही. जाणून घेऊया या पाच गोष्टी कोणत्या आहेत ते. प्रत्येकालाच घरातील पैशाची तिजोरी नेहमी धनाने भरलेली असावी आणि त्यात कधीही कशाचीही कमतरता भासू नये असे वाटत असते. पण कधीकधी काही लोकांना मेहनत करूनही यश मिळत नाही. अशा लोकांसाठी आपण आज काही खास वास्तू उपाय पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला धनाच्या बाबतीत नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्ष्मी देवीला पिवळी कवडी खूप प्रिय आहे असे मानले जाते. ती नेहमी पैशाच्या कपाटात ठेवली पाहिजे. तसेच दीपावली किंवा धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये पिवळे शंख अर्पण करणे आणि नंतर धनाच्या कपाटात ते ठेवणे हे सर्वात शुभ असते. पण तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशीही ते तुमच्या कपाटामध्ये ठेवू शकता. कमळाचे फूल भगवान विष्णूंच्या हातामध्ये असते, तसेच लक्ष्मीचे आसन मानले जाणारे कमळाचे फूल तिजोरीत ठेवणे खूप शुभ आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये कमळाचे फूल अर्पण करून ते घराच्या तिजोरीत ठेवा. हे फूल ठेवल्यावर सुकले तर लगेचच बदलून द्यावे. असं केल्याने तुमची संपत्ती वाढेल आणि लक्ष्मी देवी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल. धार्मिक कार्यात हळदीचा वापर शुभ मानला जातो. एक हळकुंड तुमची आर्थिक अडचण दूर करू शकते. तुम्हाला फक्त गुरुवार किंवा शुक्रवारी एक हळकुंड घ्यायचा आहे आणि लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून ती कपाटात पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचं आहे. असे केल्याने लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर राहून तुम्हाला धन समृद्धी मिळेल. वास्तूमध्ये आरशाचे महत्त्व विशेष मानले जाते. असे म्हणतात की आरशात दिसणारी वस्तू दुप्पट होते. घराच्या तिजोरीत उत्तर दिशेला छोटा आरसा लावला किंवा तिजोरीतच ठेवला तर बघा तुमच्या धनात चमत्कारिक वाढ होईल.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.